मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, उद्या एक भव्य दिवस ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान मौजे निमसोड बडेबाबा केसरी मैदान संपन्न होणार आहे. खूप दिवसानंतर ओपनचं यात्रेचं मैदान संपन्न होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि या मैदानाचे लॉयलॉट जाहीर झालेले आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते पंचवीस गटापर्यंत काही टॉपच्या नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये मादळ मोठीकरांचा शिखर आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये हिंदकेसरी जोड म्हणजे पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी लक्ष आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये हरण्या सहाशे बावीस आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये विठ्ठल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहामध्ये भारत नांदेड सिटीकरांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक एकमध्ये देखील नांदेड सिटीकरांच्या भारतच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक एकमध्ये घरणिकीकरांचा राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर उर्मिलाताई यांचा राजा आपल्याला गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक एकमध्ये कारंडो एक्सप्रेस चिक्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक सातमध्ये रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला वॉन्टेड चितळीकरांचा वॉन्टेड आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा डायमंड आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक एकोणीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला मित्रांनो संघर्ष आता बुलेट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये चिमणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या निमसोडच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर जयशेठ जाधव कलेवडे यांच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या मित्रांनो. पहिली चिठ्ठी निघालेली आहे पब्लिकनं, ती म्हणजे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये आणि दुसरी चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमध्ये. तर आपल्याला चिक्या किंवा तेजा या गटात पळताना पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, या उद्याच्या मैदानामध्ये साखरवाडीकरांचा बावरे आपल्याला गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की त्याच गटात विठ्ठल नानाची चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक चारमधून. त्याचबरोबर गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये सिरस सिरसवडीकरांची रायफल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक आठमध्ये पब्लिकनं घोडकरांचं रॉकेट, घोटकरांचा सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीनमध्ये निमसोडकरांचा कॅप्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न आपल्या लाडक्या द्वादश हिंद केसरी बकासूर, ज्या बैलाने इतिहास घडवला असा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे? तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमध्ये आणि दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक पाचमध्ये, अशा दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो बकासूरच्या नावानं. आणि सर्वत्र चर्चा असं चालू आहे की ए वन जोडी पाळणार आहे बकासूर आणि घोटकरांचा सर्जा. तर पाहूया या जोडीला कसं स्पीड लागतंय उद्याच्या निमसोड मैदानामध्ये आपल्याला पाहायलाच मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.